ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस 178, अध्याय 9, राजविद्या राजगुह्य योग। श्री गणेशाय नमः। तैसे तुमचे अवधान धाये आणि तुम्ही म्हणा हे होय, ऐसे वक्तृत्व कवणा आहे जेणे रिझा तुम्ही। तरी विश्व प्रगटिती या गभस्ती, काय हातीवेन न कीजे आरती, का चुळोदके आपापती अर्घ्यू नेदिजे। प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती आणि मी दुबळा अर्चितुसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की। बाळक बापाची ताटी रिगे आणि बापा तेची जेवू लागे, की तो संतोषिलेनी वेगे मुखची ओढवी। तैसा मी जरी तुम्हाप्रती चावटी करीतसे बाळमती, तरी तुम्ही संतोषिजे ऐशी जाती प्रेमाची असे। त्याप्रमाणे तुमचे अवधान म्हणजे तुमची ऐकण्याची इच्छा, धाये म्हणजे तृप्त होईल आणि तुम्ही म्हणाल की याला म्हणावे व्याख्यान आणि ज्या योगाने तुमचे मन रंगून जाईल व समाधान पावेल असे वक्तृत्व कोणाकडे आहे? तरी हे विश्व ज्याच्यामुळे प्रकाशित होऊन प्रकट होते त्या गभस्ती म्हणजे सूर्याला हाताने वळलेल्या काडवातीने ओवाळून त्याची आरती करू नये की काय? किंवा त्याला ओंजळभर पाण्याने अर्घ्य अर्पण करू नये की काय? हे प्रभो, तुम्ही साक्षात महेशाची मूर्ती आहात आणि दुबळा मनुष्य भक्तिभावाने आपली अर्चना करीत आहे आणि मी दुबळा मनुष्य भक्तिभावाने आपली अर्चना करीत आहे. म्हणून गंगावती वा बेल समजून मी निर्गुंडीची पाने म्हणजे माझे बोल वाहत आहे, तरी त्या बोलांचा बेल म्हणून स्वीकार करावा. लहान बालक बापाच्या ताटात जेवायला बसते आणि बापाला जेवू घालायला लागते, पण बाप न रागावता संतोषाच्या भरात आपले तोंड त्याच्या पुढे करतो. त्याप्रमाणे मी जरी तुम्हाप्रती बालमतीने चावटी म्हणजे बडबड करीत आहे, तरी त्यामुळे तुम्ही संतुष्ट व्हावे असा हा प्रेमाचा महिमा आणि स्वभाव आहे. आणि तेणे आपुलेपणाचे नि मोहे तुम्ही संत घेतले असा बहुवे, म्हणून केलिये सलगीचा नोहे आभारू तुम्हा. अहो तान्हयाचे लागता झटे, तेणे अधिकची पान्हा फुटे, रोषे प्रेम दुणवटे पढियतायेचे चेनी. म्हणून मज लेकुर वाचेनी बोले, तुमचे कृपाळूपण निदैले, ते चेईले ऐसे जी जाणवले, या लागी बोलिलो मी.
एरवी चांदिणे पिकविजत आहे चेपणी, की वारया घापत आहे वाहणी, हा हो गगनासी गवसणी घालिजे केवी. ऐका पाणी वोथी जावे न लगे, नवनीती माथुला न रिगे, तेवी लाजिले व्याख्यान निघे देखो निजयाते. आणि त्या आपलेपणाच्या मोहाने म्हणजे ज्ञानोबा आपले आहे अशा भावनेने तुम्ही संत अतिशय घेरलेले आहात. म्हणून मी केलेल्या ह्या सलगीचे तुम्हाला आभारू म्हणजे ओझे वाटणार नाही. अहो, गायीच्या सडाला तिच्या तान्हयाने म्हणजे वासराने ढुसणी मारली तर त्यामुळे तिला अधिकच पान्हा फुटतो, कारण आवडत्याच्या रोषाने प्रेम दुणवटे म्हणजे दुप्पट होते. म्हणून मज लेकराच्या बोलांनी तुमचे निजलेले कृपाळूपण चेईले म्हणजे जागे झाले असे मला जाणवले. या लागी म्हणजे यास्तव अवधान द्या असे मी बोललो इतकेच. चांदणे कोवळे आहे म्हणून कोणी चेपणी म्हणजे आढीत घालून पिकवितात का? किंवा वाऱ्याला म्हणजे वाऱ्याला कोणी वाहणी म्हणजे वाहण्याकरता गती दिली आहे का? आणि महाराज, गगनाला गवसणी कशी आणि कोणी घालावी? ऐका, पाणी ज्याप्रमाणे वोथी जावे म्हणजे पातळ करावे लागत नाही, नवनीती म्हणजे लोण्यामध्ये माथुला म्हणजे रवीचा शिरकाव होत नाही, त्याप्रमाणे ज्या संतजनांना पाहून माझे व्याख्यान लज्जित होऊन माघारी येते. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.